बघून कळलंच असेल आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय जशी ढाब्यावर आसट खिचडी मिळते तशी खिचडी, Dal chichadi बनवतोय आपण आज. थोडीशी तुरीची डाळ घेतली आहे, त्यात घेऊ थोडीशी मुगाची डाळ, एक वाटी बासमती राईस, तुम्ही कुठल्याही प्रकारचे घेऊ शकता. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण त्यात घालून घ्यायचं आहे पाणी, चमचाभर मीठ, हळद चमचाभर. आता हे मिश्रण आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि कुकर लावून एक दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. एक तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. तर फोडणीसाठी मी इथं एक कांदा कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण असा कापून घेतला आहे आणि अद्रक घेतला आहे असं थोडंसं ठेचून, आणि एक टोमॅटो घेतला आहे अख्खा मोठा. आता आपली खिचडीसुद्धा शिजून झालेली आहे. तर बऱ्यापैकी अशी मोकळी खिचडी आपल्याला शिजवून घ्यायची. चला तर मग आता फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी घेतलं आहे तेल. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, कारण बहुतेक ठिकाणी Dal chichadi बनवण्यासाठी तुपाचा वापर केला जातो. तेल तापलंय, आता आपण टाकून घेऊ मोहरी. मोहरी छान तडतडली. जिरा जिरा पण छान तडतडला आहे. आता टाकून घ्यायच्या मिरच्या. मिरच्या पण छान तडल्या गेल्या आहेत. आता टाकून घ्यायचा जो आपण कापून घेतला होता तो लसूण आणि आलं. आता मिरच्या आणि लसूण व्यवस्थित परतून द्यायचं. आता लसूण मिरची परतली आहे व्यवस्थित. आता टाकून घ्यायचा थोडासा कढीपत्ता आणि आता टाकून घ्यायचा कांदा.
आता कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता आपण एक टाकून घेतला आहे टोमॅटो. आता टोमॅटो आपल्याला खूप जास्त परतायचा नाहीये, फक्त थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्यात टाकते मीठ. आपण खिचडीत मीठ घातलंय त्याच्यामुळे फक्त फोडणीपुरतंच आपण मीठ घालायचे. आता आपण याला दोन मिनिटं वाफवून घेऊ. तर टोमॅटो आपला मऊ झालेला आहे व्यवस्थित. आता आपण यात टाकून घ्यायची धना पावडर आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. थोडासा गरम मसाला, अगदी थोडासा टाकला आहे कारण हा जो मसाला आता यात घालून घ्यायची ही खिचडी. आता याला व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला ही खिचडी अशी हलवून घ्यायची आहे. तर मी आता इकडे गरम पाणी करून घेतलंय, ते पाणी यात घालून घेते. आता ही खिचडी आपल्याला ढवळून घ्यायची व्यवस्थित.
तर पाणी घालताना गरमच पाणी घालायचं आहे. हिला अशी व्यवस्थित अशी कमी गॅस करून अशी व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपली खिचडी छान अशी मिळून येईल. आणि अशी आपल्याला एक पाच मिनटं अशी तिला शिजवून घ्यायची. तर मला थोडीशी हळद कमी वाटते म्हणून मी हळद घालते. आता हिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक पाच मिनटं हिला व्यवस्थित आपण शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली खिचडी अशी छान मिळून आलेली आहे. कुठेही आता अशी कोरडी वाटत नाही आहे, अशी छान. आता आपण याला एक तडका तयार करून घेऊ. त्याआधी त्यात टाकून घेऊ कोथिंबीर. टाकून घ्यायचं आहे तेल. तेल व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं तापलं आहे, त्यात टाकून घ्यायच्या मिरच्या, अगदी चिमूटभर हिंग. आता मिरच्या व्यवस्थित हलवून घ्यायच्या आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. त्या मिरच्या व्यवस्थित आपल्याला आता गॅस आपण बंद केला आहे. आता त्यात टाकायचं आपल्याला थोडंसं तिखट. तिखट जळू नये म्हणून आपण गॅस बंद केला टाकून घेतलंय. तर हा जो तयार केलेला तडका आहे आपण आता खिचडीवर व्यवस्थित असा टाकून घ्यायचा आहे. तर तयार झाली आपली खिचडी, Dal chichadi, जशी हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते तशी. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, जर आजची रेसिपी माझी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen.